नमस्कार, मी सचिन रेडीज आणि आज मला मेघनाने दिलेलं आहे माझं फेवरेट कोथिंबीर वडी. बघा किती टेम्पटिंग दिसते मस्त कोथिंबीर वडी. आता ही मेघनाने कशी बनवली, काय बनवली हे मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही आहे. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, तुमचे भरभरून कमेंट्स येऊ द्या, मग मी मेघनाला नक्की सांगेन की याची रेसिपी काय आहे. तर प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. आणि हो, आज तर माझी चांदी आहे, कारण हे जे काही टेस्टी बनलेलं आहे ते मी आज खाणार आहे. टँटँटँ. चला निघूया.
तर फायनली मी निघालेलो आहे ऑफिसला आणि ऑफिसला निघाल्यावर गाडीत तुम्ही बघताय माझ्या मागे कोण आहे बघा. साक्षात स्वामी माझ्या पाठीशी आहे. <laughs> म्हणजे लिटरली स्वामी हा शब्द लिहिलेला, म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच माझ्या पाठीशी वाटतंय. आणि खाली लिहिलेलं आहे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आजचा दिवस खरंच खूप छान आहे, सुंदर आहे असं म्हणू शकतो, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हटल्यावर काय बोलू. आता आजूबाजूला बघा, 2-3 दिवस जो काय पाऊस पडून गेलेला आहे त्यानंतर आज तुम्हाला हे दिसतंय कसं मस्त सुकसुकाट झालेलं आहे. शुकशुकाट नाही, सुकसुकाट झालेलं आहे, कारण पूर्णपणे हे रस्ता सुका दिसतो. हा, पण आज देव मात्र माझ्यावर खूप प्रसन्न आहे. हे बघा, भैरवनाथ चालले आहेत, तिथून साईबाबा मध्येच येऊन, म्हणजे देव येऊन येऊन मला दर्शन देतात. आजचा दिवस असा आहे की देवाने ठरवलं की आज सचिनला पण फुल येऊन येऊन दर्शन द्यायचं, असा आजचा दिवस आहे. हे बघा, एकीकडे हे अशा सगळ्या आमच्या गाड्या ट्रॅफिक मधून आम्ही चाललेले आहोत. पाऊस असा नाहीये, पण असं म्हणेपर्यंत हे जे काय सुरू झालेलं आहे माझ्या ऑफिसच्या इथे बघा, सरळ सरळ पावसाने मस्तपैकी हजेरी लावलेली आहे सालाबादप्रमाणे. म्हणजे जेव्हा मी असं म्हणतो की पाऊस पडत नाहीये तेव्हा हा पाऊस पडत आहे. खूप मजा आली, बरं वाटलं जरा पाऊस पडल्यावर. पण म्हणतात ना, पाऊस थोडा वेळासाठीच पडलाय आणि गरम मात्र खूप व्हायला लागले.
सिक्स पडतच नाही बाबा. काय ते पडतच नाहीये का बाबा?
एक एक
मी ते ना आलो, शिडी मिळाली हा.
पाच. ए, कसं चालवलं, कसं चालवलं?
इकडून
कृष्णाला 6 पडले. तर कृष्णाने कसे चालवले दाखव कृष्णा.
इकडे होत.
1 2 1 2 नंतर डायरेक्ट 20 येतं का रे शाण्या? 1 2 3 4 5 6 इथे येणार तू शाणा.
मी इकडून शिडी घेणार आहे आणि
दे चला तर माझी, दे आता मला.
आणि शिडी येतोय.
अरे खेळ ना पटकन, चल. अरे तोच आहे, तोच आहे. हे कोणाला कळत नाही. 5, आता 5 पुढे जा. 7 8.
9 10.
11.
बघ आता.
10.
अरे 5 पुढे जायचे. हा इथे आलायस.
यांचं चालू दे, मी खेळायला सुरुवात केली. आई तू पण खेळ ग.
आई काय आईचे अजून
ए आई किती वेळा खेळतेस?
6 येईपर्यंत आहे.
हा लुडो मध्ये पण तेच, एकदा साडे आला परत परत.
बिचारा माझा मुलगा. हे कृष्णा रेडवर आहे, कृष्णा जिंकलेला आहे. मी इकडे आहे आणि आई इकडे आहे. हे बघा. आणि हे कृष्णाचा विनिंग डान्स. चला विनिंग डान्स होऊन जाऊ दे. ओहो ओहो, म्युझिक डायरेक्टर बघितलं ना? आई म्युझिक डायरेक्टर. हा कृष्णा, तुला मी आवडते का बाबा आवडतात?
तू
अच्छा, मी हे सगळं बाबांना सांगणार आहे हा,
काय
की तुला मी आवडते, बाबा नाही आवडते.
नाही, दोघं जण आवडत.
आणि तुला तुझे लाड कोण करतं? मी लाड करते का बाबा करतात?
बाबा.
हं?
अम्मा तू करतच नाही, तू मारतच राहतेस ना.
अच्छा, आणि तुझे हट्ट कोण पुरवतं, तू बाबा का मी? बघा मी बाबांना सांगणार आहे.